T20 world कपच्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या फायनल मॅचच्या दरम्यान येऊर इथल्या गारवा हॉटेलमध्ये मोठ्या आवाजात पार्टी सुरू होती. यामुळे स्थानिकांना त्रास होत होता, याचा विरोध स्थानिकांनी केला होता. आज ठाणे महापालिका आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गारवा हॉटेलमधलं अनधिकृत बांधकाम जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. कालच जितेंद्र आव्हाडांनी या हॉटेलवरती आक्षेप घेतला होता की संजय गांधी नॅशनल पार्क येऊरमध्ये 7 वाजल्यानंतर कुठल्याही प्रकारे प्रवेशाला परवानगी नसताना अवैधरित्या हुक्का रेव पार्टी होतात कशा? यानंतर आज ठाणे महापालिकेच्या वतीनं गारवा हॉटेलवर जेसीबीच्या साहाय्यानं कारवाई करण्यात आली.
पोलीस प्रशासन, उपायुक्त पोलीस यांच्यामार्फत आमचे संयुक्तरित्या आमची व्हिजिट झाली. या व्हिजिटमध्ये आम्हाला जे जे काय आयडेंटिफाय झाले, त्या आयडेंटिफाय झालेल्या सगळ्या अशा एस्टॅब्लिशमेंटमध्ये की जे प्रोहिबिटेड पदार्थ वापरतात किंवा अनधिकृत बांधकाम आहेत, अशावर आज पुन्हा जोरदार कारवाई सुरू करण्यात आली.
वर्ल्ड कप दिवशी ज्या गारवा हॉटेलमध्ये अनुकूल प्रमाणे कारवाई चालू होते त्यावरती आता जमीन करण्यात आलाय. लोकांना, आदिवासींना काय मेसेज आपल्या माध्यमातून?
आणि निश्चितच की मेसेज असा आहे की या ठाणेकर इथले आदिवासी बांधव आणि आपले जे बांधव आहेत, तर यांना ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र शासन सर्व आम्ही सोबत आहोत आणि त्यांचे जे काही राईट्स आहेत ते पूर्णपणे अबाधित राहतील यासाठी प्रशासन निश्चित त्यांना आश्वस्त करत आहे.
एक म्हणजे बॅन सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत, संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि ह्या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.
राज्यात काही गेल्या दिवसांपासून ड्रग्ज संदर्भातली अनेक धक्कादायक प्रकरणं उघडकीला येत आहेत. त्यानंतर आता ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन केलं गेलं असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलेला आहे. शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी ठाण्यातल्या येऊर इथे रेव पार्टी झाल्याचा आरोप केलेला आहे. सगळ्यात मोठे ड्रग पेडलर हे येऊरमध्ये फिरत होते असा आरोपही त्यांनी केलाय. वर्ल्ड कप विजयाच्या जल्लोषाच्या नावाखाली रेव पार्टी झाल्याचं आव्हाड म्हणाले.
जितेंद्र आव्हाडांना माझी विनंती आहे की फक्त एक दिवस काहीतरी आंदोलन करून थांबू नका, पुढेही सातत्यानं हे कसं बंद होईल यासाठी पाठपुरावा तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं तुमचं प्रेम माझ्या मतदारसंघावर आहे तशाच पद्धतीनं मुंब्रा कौस्यामध्ये सुद्धा जो ड्रग्सचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे त्यावर सुद्धा स्थानिक आमदार म्हणून नियंत्रण आणणं ही तुमची जबाबदारी आणि त्यावर सुद्धा तुम्ही लक्ष द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून आपल्याला त्यांना विनंती करतो.
माझ्या मतदारसंघात आहे, अख्ख्या ठाण्यात आहे, ठाण्यात, अख्ख्या ठाण्यात कोण करतं काय करतं सगळ्यांना माहिती आहे. मी कोणाच्या वैयक्तिक मतदारसंघाचं नाव नाही घेतलं.
त्यांच्या मतदारसंघात काय काय होतं ते त्यांनी बघावं. मला माझ्या मतदारसंघात त्यांनी टीका केली, मला काही फरक पडत नाही, कारण का मी माझ्या मतदारसंघातल्या ड्रग्सच्या विरोधात आहे आणि मरेपर्यंत राहीन.
पुण्यामध्ये सुद्धा जे युवा वर्ग तिथं ड्रग्सचं सेवन करत होते त्याच्या 50 मीटरवरच पोलीसची चौकी आहे आणि पोलिसांना काय स्वतः त्यांनी धाड टाकली म्हणून त्यांना कळलं असं नाही. सोशल मीडियावर तो व्हिडिओ आल्यानंतर मग पोलीस प्रशासन तिथं जागं झालं. त्यामुळे ठाण्यात पण ह्या गोष्टी होत असाव्यात. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तशा गोष्टी आज होत आहेत. 20-20 हजार, 5-5 हजार कोटीचं ड्रग जेव्हा सापडतं, किती ड्रग लोकांकडे जातं हा अंदाज सुद्धा आपल्याला करता येणार नाही. हे गुंडांना सहकार्य करणारं सरकार आहे.
जर अशा पद्धतीचा व्हिडिओ कुठं ट्विट झाला असेल तर ठाणे पोलीस आयुक्तांना तातडीनं त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्याचे आदेश दिले जातील. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता अवैध बार, अवैध पब आणि अशा पद्धतीनं ड्रग्ज पार्ट्या होणारे हॉटेल्स यांच्यावरती तोडक कारवाई करण्याचे सक्त आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. ठाण्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे तोडक कारवाई सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात सगळीकडे झालेली आहे. यंत्रणेचा डोळा चुकवून आडबाजूला जर असं कोणी काय करत असेल तर त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई केली जाईल.
बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा news 18 lokmat.